नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण शेतीमध्ये आलेलो आहोत. हे ऊसाची शेती आपण पाहत असाल आणि ऊसाच्या शेतीला आता हे खोडवा पीक आहे आणि ह्या खोडवा पिकामध्ये आपण आज खत टाकण्याचं काम या शेतकरी बांधव करत आहेत आणि ते खत टाकण्याचं एक जुगाड आहे. ते जुगाड आणि कसं काम करतं त्याची सगळी माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तुम्हाला हे मशीन दिसत असेल, ह्या मशीनच्या माध्यमातून आपण ह्या खोडव्या ऊसाला खत टाकण्याचं काम करत आहोत. तर मित्रांनो, आपले जे आपण कुठं आलोय असं म्हणताल की पंढरपूर तालुक्यामध्ये चिंचोली हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आपल्या शेतकरी बांधव आणि या गावचे सरपंच पवार साहेब या ठिकाणी आहेत, तर त्यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत. तर हे पण तुमचं नाव काय बाबा?
पवार.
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 म्हणजे पवार ग्रुप कंपनी आहे या ठिकाणी. तर आमच्या दुकानामधून जे काय अवजार यांनी खरेदी केलेलं आहे सरपंच पवार साहेब, तर तुम्हाला हे कशी आयडिया सुचली किंवा काय हे जे महत्व आहे जरा आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
आम्ही एक दोन व्हिडिओ बघितलं होतं, त्याच्यात बघितलं मग मजुराची कमतरता असल्यामुळं ही जरा चांगलं योग्य वाटलं. योग्य वाटल्यामुळं परत मग निर्णय घेतला आम्ही हे मशीन आणायचा आणि ह्या मशीननं काम उरकतंय, मजुरांपेक्षा लवकर होतंय.
बरोबर. तर मला एक असं सांगा की आता हे काय चालू आहे नेमकं, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांनी माहिती नाही की बाबा हे खोडवा ऊस आहे आणि काय ह्याच्यामध्ये तुम्ही करताय.
हे खोडव्याला होल घेऊन खत टाकण्याचं काम चालू आहे.
बरं.
बगला फोडण्याच्या ऐवजी एक फुटा फुटावर होल घ्यायचं आणि त्यात खत टाकून मुजवून घ्यायचं ते.
बरं, ह्याचा म्हणजे फायदा काय आणि बगला फोडण्याचं काय, म्हणजे ही सविस्तर माहिती जरा.
बगला फोडल्या की नवीन जारवं तयार करायला ऊसाची निम्मी ताकद त्यात जाती जारवं नवीन तयार करायला. आणि बगला न फोडता जर खत असं टाकलं तर ती मान पण लवकर लवकर लागू होतंय आणि त्याची ताकद जी ह्याला जाती जारवं नवीन तयार करायला ती वाचते आणि लवकर मार्गी लागतंय ती.
बरोबर आहे. म्हणजे ह्याच्या अगोदरचा काय तुम्हाला असा अनुभव आहे का किंवा असं केल्यानंतर काय झालं किंवा पिकाची किंवा?
नाही नाही, जारवं न तोडलं, जारवं जर तोडलं तर ऊस एक महिना ते दीड महिना लेट होतो, कारण त्याची ताकद निम्मी ताकद जारव तयार करायला जाते ना, वाढ वाढ खुटते आणि जारव तयार करायला त्याची निम्मी ताकद जाते.
बरोबर. म्हणजे मित्रांनो, ही जी ऊस आहे, आता ही लागण तुटून गेलेली आहे आणि हा खोडवा ऊस आहे. तर ह्या खोडव्या ऊसामध्ये जर आपल्याला त्या ऊसाला बूस्टर डोस म्हणा किंवा एक खताचा डोस जर द्यायचा असेल तर बरेच शेतकरी काय करतात की पहिल्यांदा खोडवा फोडून घेतात. तर आपले हे पवार साहेब आहेत, यांनी काय केलेलं आहे की हा जो खोडवा ऊस आहे त्या खोडवा ऊसाला फोडला नाही, बरोबर, आणि न फोडता त्याला अशी गोली घेतली, आपण मराठी भाषेत खड्डा म्हणू, गोली म्हणू, आणि ही अशी तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी बघा ही गोली घेतलेली आहे.
हा. खड्डा, हा.
तर साधारणतः 6 इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकता, 3 इंचापर्यंत तुमच्या ह्यानं, बरोबर, किती इंचापर्यंत खाली घ्यावा?
हा. हे 3 ते 4 इंचापर्यंत खाली घेतलं तर चालतंय.
3 ते 4 इंचापर्यंत तुम्ही खाली गोली घ्यायची आहे. आणि या ठिकाणी आपण खत टाकलेलं आहे, बरोबर. तर आता कुठलं खत या ठिकाणी मिसळून या ठिकाणी टाकलेलं आहे?
सगळा मिक्स डोस टाकलेला आहे.
बर.
10-26, पोटॅश, युरिया, मायक्रोन्यूट्रन, कीटकनाशक हे सगळं टाकलेलं आहे.
तर मित्रांनो, म्हणजे सगळा हा पूर्ण डोस आहे, मिक्स डोस आहे मित्रांनो.
हा, मिक्स डोस आहे. हा.
ह्या आपण गोलीतून असा हा डोस बाहेर काढलेला. आणि काय फायदा होतो असा आत मुजवून जर तुम्ही डोस टाकला तर काय फायदा होतो?
हा. हा, मुळ्यांना लगेच मिळतो आणि पिकाला लगेच हे होऊन एक्स्ट्रा जीवन नायट्रोजन ही हवेत उडून जायचं, ती उडून जात नाही आणि हळूहळू हळू पिकाला उपलब्ध होत जाते ती.
मला यांचा पवार साहेबांचा, सरपंच साहेबांचा एक प्रश्न आवडला. त्यांनी दिलेलं उत्तर म्हणजे की हवेत उडून खत जात नाही, बरोबर. कारण का जर आपण ही गोली अशी मुजवून टाकली समजा मित्रांनो, तर आपले जी जी खत टाकतो, बरेच शेतकरी काय करतात सरपंच साहेब की इसकटून टाकतात.
हा.
आता मी बऱ्याच शेतकऱ्यांना बघतो की खत टाकायची कशी पद्धत आहे त्यांची, की असं फेकून देतात ऊसामध्ये किंवा असं रांगोळ घालतात, पण ते हवेच्या किंवा उन्हाच्या ह्याच्या ह्यानं ते हवेमध्ये निघून जात, बरोबर.
हा.
म्हणजे त्या पिकाला तुमचं खत पोहोचत नाही, बरोबर.
हा.
काय म्हणायचं?
पोचतंय पण 30 ते 35% असं वेस्टेज जातंय खत, हवेत उडून जाते नायट्रोजन हे हवेत उडून जाते.
वेस्ट, बरोबर.
हा.
तर मित्रांनो बघा, खताची तुमच्या पूर्ण मात्रा आपल्या पिकाला जर लागू व्हायची असेल तर अशा पद्धतीचं जुगाड आहे. आता हे जुगाड कुठून आणलं तुम्ही काय?
आपल्या दुकानातून आणलंय, NAVKRANTI AGRO कृषी केंद्र पंढरपूर इथून घेतलेलं आहे.
तर मित्रांनो, आपल्या दुकानामध्ये NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी हे तुम्हाला जुगाड अवेलेबल आहे. आणि विशेष म्हणजे सरपंच साहेब, या जुगाडाला कंपनी गव्हर्नमेंटची सबसिडी सुद्धा अवेलेबल आहे.
हा.
म्हणजे तुम्हाला संपर्क करायचा असला तर आमच्या दुकानामध्ये या पंढरपूर रिलायन्स पेट्रोल पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी दुकान आहे. तर तुमच्यासोबत काही तुमचे पाहुणे असतील किंवा तुमची भावकी असेल, त्यांचंही मत जाणून घेऊया. ह्यांना काय फायदा होईल का, कसं वाटतं?
हो, नक्की, निश्चितच फायदा होतो की साहेब.
हा.
मजुरांची संख्या कमी लागते.
मजुरांची संख्या कमी लागते आणि आपलं जी बेसल डोस आहे ती वेस्टेज जायचं, ती वेस्टेज एकदम कमी जातोय, डायरेक्ट पिकालाच मिळतोय.
बरोबर. हा, बरोबर.
कारण आपण वर विस्कटून टाकलं तर ते काय लगे लगे पिकासाठी मिळत नाही, उन्हानं वाऱ्यानं उडून जात आहे.
बरोबर. बरोबर.
असं गोली पाडून टाकलं तर डायरेक्ट ती पहिल्या पाण्यापासूनच शरीरा मिळायला चालू होते ऊसाला.
बरोबर. मित्रांनो, आपण प्रत्यक्ष जिथं गोली पाडतायत त्या ठिकाणी जाऊया, कशा पद्धतीनं ती गोली पाडली जाते आणि त्या पद्धतीनं आपण बघूया या. तर असं इथं किती क्षेत्र आहे सरपंच साहेब आपल्याला?
इथं 9 एकर क्षेत्र आहे. आता सध्या 3 एकरावर चालू आहे.
बरोबर. तर तुम्ही बाकीचे जे काही शेतकरी आहेत त्यांना काय सल्ला द्याल, ह्याच्यामध्ये काय फायदा होईल का?
हा, फायदा आहे. की 2 डोस एक बगलेला आता सुरुवातीला एक बगली द्यायचा आणि 1-2 महिन्यानं परत दुसऱ्या बगलेला हे करायचा, दुसऱ्या साईडला.
म्हणजे आता तुम्ही ह्या बाजूला दिला तर पुढच्या वेळेस त्या बाजूला द्यायचा,
हा, ह्या बाजूला द्यायचा.
मग त्याचा काय फायदा होतो?
त्याचा म्हणजे पिकाला जो चांगला रिझल्ट मिळतोय ना.
दोन्ही बाजूला.
हा.
तर मित्रांनो, आता एक मला असं सांगा की तर ह्याच्यामध्ये आपल्याला ही गोली घेताय आपण, ती बघूया, किंवा ही खड्डा आपण अशा पद्धतीने हे पाडताय.
या घरी इकडं. वर घ्या जरा वर.
खोली जाऊ द्या, खोली. तर मित्रांनो, या पद्धतीनं बघा, किती इंचावर सरपंच साहेब खड्डे घेतात?
1 फुटावर.
1 फुटावर.
हा.
काय काय ठिकाणी थोडं जास्त कमी अंतर होतंय, परंतु तुम्ही 1-1.5 फुटावर तुम्ही जशी ठिबक असते 16 4 40, 16 50 अशा ठिबकच्या साईज न सुद्धा ज्यांची ठिबक आहे ते सुद्धा गोली घेऊ शकतात.
हा, ती काय कमी जास्त होते.
तर मित्रांनो, याच पद्धतीनं व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. माझा 885 7100 आणि सरपंच साहेबांचा सुद्धा तुम्हाला नंबर देतो की या ठिकाणी तुम्हाला जर हे प्रात्यक्षिक बघायचं असेल तुम्ही पण तुमचा नंबर सांगा.
9421961975.
तर मित्रांनो, या नंबरवर तुम्ही संपर्क करा. पंढरपूरच्या जवळच तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता पण सांगा.
गणपत बाळासाहेब पवार, राहणार चिंचोली भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आणि मित्रांनो, या ठिकाणी सर्व तुम्ही मुलाखत दिली आणि आपल्या युट्यूब चॅनलवर सगळी माहिती दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हरी. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही, NAVKRANTI AGRO एजन्सीला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.